सतरा सप्टेंबर बुधवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, नोकरदार वर्गाला चांगला दिवस. नवीन व्यवसायात सावध पावले टाका. वृषभ राशी, एखादा संकल्प पूर्णत्वास जाण्याची शक्यता. संयमाने परिस्थिती हाताळण्याची आवश्यकता आहे. मिथुन राशी, विद्यार्थी वर्गाला चांगला दिवस. घरगुती कामे पूर्ण करण्यात वेळ जाईल. कर्क राशी, आपला संयम आपल्या मदतीला येईल. अति साहस व्यर्थ ठरू शकते. सिंह राशी, व्यावसायिकांना कष्ट अधिक घ्यावे लागतील. दिवसाचा उत्तरार्ध चांगला जाईल. कन्या राशी, नव्या नोकरीची संधी मिळेल. लहान मोठा प्रवास देखील घडू शकतो. मन शांत ठेवावे लागेल. तूळ राशी, कुणाकडून फसगत होणार नाही याची काळजी घ्यावी. धार्मिक कामात सहभाग घ्याल. वृश्चिक राशी, मन शांत ठेवून काम करावे. वादविवाद टाळावे. धनु राशी, आजचा दिवस चांगला राहील. आपली मेहनत उपयुक्त ठरेल. मान सन्मान मिळेल. मकर राशी, व्यस्त दिवस राहील. आध्यात्मिक आवड वाढेल. सकारात्मक विचार ठेवून कामे करावी. कुंभ राशी, आवडत्या वस्तूच्या खरेदीचे योग. परिवारासमवेत वेळ द्याल. मीन राशी, दिवसाच्या उत्तरार्धात खर्च वाढू शकतो. मात्र जुनी येणी देखील येण्याचे योग.